लक्ष्मीने सांगितले आहे, घरातील या पाच गोष्टी इतरांना कधीही देऊ नये. मित्रांनो, आज मी तुम्हाला माता लक्ष्मीची एक प्राचीन कथा सांगणार आहे. या कथेद्वारे तुम्हाला समजेल की स्त्रीने आपल्या घरातील कोणकोणत्या वस्तू इतरांना देऊ नयेत. जी स्त्री या वस्तू इतरांना देते, माता लक्ष्मी तिच्या घरातून कायम निघून जाते. मित्रांनो, माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुम्ही ही कथा पूर्णपणे ऐका. कथेला मधीच सोडून जाण्याची चूक करू नका, कारण अर्धे अपूर्ण ज्ञान नेहमी घातक असते. जो कोणी स्त्री पुरुष ही कथा पूर्णपणे ऐकतो, माता लक्ष्मी त्याची झोळी आनंदाने भरते. चला तर मित्रांनो, अधिक वेळ न घालवता आता आपल्याला कथेला सुरुवात करूया. मित्रांनो, जुन्या काळातील गोष्ट आहे. मध्य प्रदेश प्रदेशात एक अतिशय सुंदर नगर होते. त्या नगरात कलावती नावाची स्त्री सास पती, सासू सासरे यांच्यासोबत राहत होती. कलावती ही एक पतिव्रता आणि पूर्ण मन मनोभावे धर्माचे पालन करणारी स्त्री होती. त्याचबरोबर कलावती घरकामात कुशल आणि हुशार होती. कलावती स्वभावाने खूप दयाळू होती. ती नेहमी इतरांना मदत करत असे. कलावतीचा पती गोपीनाथ हा एक व्यापारी होता. नगरमध्ये त्याचे धान्याचे, जीवनावश्यक वस्तूचे दुकान होते. लोकांना दैनंदिन लागणाऱ्या वस्तू दुकानात विकत. कलावतीचे तिच्या पतीवर खूप प्रेम होते. कलावती नवऱ्याला देवासमान पूजायची. नवऱ्याचे पूर्ण मनोभावे सेवा करायची. कलावती रोज सकाळी लवकर उठायची, घराचे अंगण साफ करायची, मग रांगोळी काढून अंगण सजवायची. त्यानंतर ती घराची स्वच्छता करायची. त्यानंतर अंघोळ वगैरे उरकून ती तुळशीला जल अर्पण करून देवी देवतांची पूजा करायची. अशा प्रकारे ती तिची रोजची कामे करत असे. कलावतीने कधीही कोणाचा अनादर केला नाही. ती नेहमी सगळ्यांशी गोड स्वरात बोलायची. कलावतीला पाहून सर्वजण म्हणायचे की कलावती ही लक्ष्मीसारखी गुण असलेली स्त्री आहे. ती तिच्या कुटुंबाची खूप छान काळजी घेते. मित्रांनो, कलावती ही खूपच दानधर्म करणारी स्त्री होती. दानधर्म करताना कलावती कधीच हात मागे ठेवत नसे. जो कोणी भिकारी तिच्या दारात येत असे, तिने त्याला कधीच दान दिल्याशिवाय परत पाठवले नाही. तिच्या दारातून कोणीही रिकाम्या हाताने जात नसे. जो कोणी उपाशी पोटी तिच्या दारात येत असे, कलावती कधीच त्यांना उपाशी पोटी परत पाठवत नसे. तिच्या दा द्वारावर आलेले सर्व भिकारी खूप आनंदी होऊन तिला आशीर्वाद देऊन परतायचे. एवढेच नाही तर कलावती शेजाऱ्यांनाही मदत करायची. ती तिच्या शेजारी राहणाऱ्या गरीब आणि दुःखी लोकांना नेहमी मदत करत असे.
त्यांना ज्या गोष्टीची गरज असायची कलावती विचार न करता त्या गो वस्तू त्यांना देत असे. त्यामुळे कलावतीचे शेजारीही तिच्यावर खूप आदर करायचे. ते म्हणायचे, अरे ही कलावती साक्षात देवीचा अवतार आहे. देवी लक्ष्मीचे स्वतः कलावतीच्या रूपाने जन्म घेतला आहे. लोक कलावतीचे भरभरून कौतुक करायचे. सगळे तिच्याबद्दल चांगले बोलायचे. परंतु या गोष्टीचा कलावतीने कधीही गर्व बाळगला नाही. ती नेहमी सगळ्यांशी आदराने बो बोलायची. मित्रांनो, एके दिवशी कलावतीचा एका शेजारी तिच्या घरी येते. कलावती तिचे स्वागत करते आणि तिला मोठ्या प्रेमाने म्हणते, बहिणी माझ्या घर तुझे स्वागत आहे. बहिणी माझ्या घरी तुझे स्वागत आहे. आज तू माझ्या घरी का आली आहेस? तुला काय हवे असेल तर मला सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. कलावतीची शेजारीण म्हणते, अगं कलावती बहिणी, आज माझ्या घरी माझे नातेवाईक आले आहेत. मी त्यांच्यासाठी जेवण बनवत आहे, परंतु माझ्याकडे पोळी पोळपाट लाटणे आणि तवा नाही. त्यामुळे मी तुमच्याकडे पोळपाट लाटणे आणि तवा मागायला आले आहे. तर तू मला या गोष्टी दिल्या तर तुझ्यावर मोठी कृपा होईल. काम पूर्ण झाल्यावर ती तुझ्या वस्तू तुला परत आणून देईन. कलावती म्हणाली, बहिणी यात मा काय मोठे आहे? मला आता पोळपाट लाटणे तव्याची गरज नाही, म्हणून ती तू घेऊन जा. थांब, मी आत्ताच घे घेऊन येते. कलावती किचनमध्ये जाते आणि किचनमधून पोळपाट लाटणे आणि तवा आणते आणि शेजाऱ्यांना देते. तेव्हा शेजारी म्हणते, ताई तुझे खूप खूप आभार. आज तुम्ही माझी खूप मोठी अडचण दूर केली आहे. स्वयंपाक पूर्ण झाल्यानंतर मी तुमचे पोळपाट लाटणे आणि तवा परत करेन. कलावती म्हणाली, ताई काळजी करू नका. तुमचे काही पू काम पूर्ण झाल्यानंतर आरामात मला परत करा. शेजारीण कलावतीचं पोळपाट लाटणं आणि तवा घेऊन निघून जाते. काही वेळाने दुसरी स्त्री कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ए ताई, आज तुला माझ्याकडून काय हवे आहे? तू अजिबात संकोच करू नकोस. तुला माझ्याकडून काय हवे हवे आहे ते म सांग, मी तुला नक्कीच मदत करेन. तेव्हा ती बाई म्हणते, कलावती, माझ्या घरात खूप घाण आहे आणि माझ्याकडे घर स्वच्छ करण्यासाठी काही नाही, म्हणून मी तुझ्याकडे झाडू मागायला आली आहे. तर तुला काही अडचण नसेल तर कृपया मला तुमच्या घरातील झाडू दे. मी माझे घर स्वच्छ केल्यानंतर झाडू तुला परत करेन. कलावती काही विचार न करता म्हणते, ताई तुम्हाला फक्त झाडू हवा आहे ना, मग त्यात काय अडचण असू शकते? तुम्ही थांबा, मी तुम्हाला माझ्या घरातील झाडू आणते. असे म्हणत कलावती घरात जाते आणि झाडू आणते आणि त्या महिलेला देते.
ती बाई कलावतीच्या घरातून झाडू घेऊन निघून जाते. त्यानंतर काही वेळाने दुसरी महिला कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे मोठ्या प्रेमाने स्वागत करते. कलावती म्हणते, ए ताई, आज माझ्या घरी कसे येणे केलंस? तुला जे काही हवे आहे ते मला न डगमगता सांग, मी तुला मदत क करण्याचा प्रयत्न करीन. तेव्हा ती स्त्री म्हणते, कलावती, तू खूप दयाळू आहेस. मी तुझ्याबद्दल खूप ऐकलं आहे आणि मी तू नेहमी सगळ्यांना मदत करत असतेस, म्हणून मी तुझ्याकडे छोटीशी मदत मागायला आली आहे. कलावती म्हणते, ताई, अजिबात संकोच करू नकोस. तुम्हाला जे काही हवे आहे ते मागा, ते माझ्याकडे असेल मी तर मी नकार देणार नाही, नक्कीच मदत करेन. तेव्हा ती स्त्री म्हणते, कलावती, आज माझ्या घरी मुला मुलाचे कुटुंबीय माझ्या मुलीला बघायला येणार आहे, त्यामुळे थोडी काळजी वाटत आहे माझ्या, कारण माझ्या माझ्याकडे घालण्यासाठी दागिना नाही, त्याबरोबर चांगली साडीसुद्धा नाही आहे. माझ्या मुलीला मुलासमोर कशी उभी करू? अंगावर दागिना आणि चांगली साडी नसल्यामुळे मुलाकडचे पाहुणे लगेच माझ्या मुलीला नकार नकारून निघून जातील. कृपया तुम्ही मला माझ्या मुलीसाठी काही दागिने, कपडे द्या. मी काही दिवसाने परत करीन. तेव्हा बघण्याचा कार्यक्रम होईल तेव्हा मी तुमचे दागिने परत करीन. शेजारीचं हे म बोलणे ऐकून कलावती म्हणाली, ताई, काळजी करू नकोस. तुझी मुलगी माझ्या लहान बहिणीसारखी आहे. मी तिला नक्कीच मदत करेन. मी तुला माझे दागिने आणि साडी आत्ताच देते, जी नेसल्यावर तुझी मुलगी राजकुमारीसारखी दिसेल. मग कलावती आत जाते आणि दागिने आणि साडी आणते आणि शेजारीला देते. ती स्त्री आनंदाने कलावतीचे दागिने आणि साडी घेऊन निघून जाते. संध्याकाळी आणखीन एक शेजारीण कलावतीच्या घरी येते. कलावती तिचे खूप प्रेमाने स्वागत करते आणि म्हणते, ए बहिणी, मला सांग, तू आज माझ्या घरी का आली आहेस? मी तुला कशी मदत करू शकते? तुम्हाला जे काय हवे आहे ते मला न डगमगता माग सांगा, मी तुम्हाला नक्कीच मदत करेन. शेजारीण म्हणते, अगं कलावती बहिणी, तू खूप दयाळू आहेस आणि प्रेमळ आहेस. प्रत्येक मदत करतेस, प्रत्येकाला मदत करतेस, म्हणूनच मी तुझ्याकडे आली आहे. माझ्या मु मुलाला भूक लागली आहे आणि माझ्याकडे त्याला द्यायला दूध नाही, म्हणून मी तुझ्याकडे दूध मागायला आली आहे. जर मला थोडं दूध मिळालं तर खूप मोठे उपकार होतील. कलावती, अगं ताई, यात काय मोठी गोष्ट आहे? मी आता तुला दूध आणून देते. कलावती किचनमध्ये जाते आणि दूध घेऊन येते आणि ते दूध शेजारणीला देते. शेजारीण आनंदाने दूध घेऊन निघून जाते. अशा प्रकारे कलावती तिच्या घरी आलेल्या सर्वांची मदत करते आणि आनंदाने घरातील कामे करू लागले.
त्यानंतर रात्री तिचा नवरा घरी परततो. कलावती आपल्या पतीला नमस्कार करते आणि त्याची चांगली सेवा करते. रात्री पती पत्नीमध्ये सुखा दोघेही सुखाने झोपतात. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना जाग येते तेव्हा त्यांना एक वाईट बातमी ऐकायला मिळते. एक माणूस धावत कलावतीच्या घरी येतो आणि कलावतीच्या नवऱ्याला म्हणतो, अरे भाऊ, काल रात्री तुझे दुकान कोणीतरी लुटले आहे. सर्व सामान गायब आहे. कलावतीचा नवरा घाबरतो आणि तो धावत धावत त्याच्या दुकानात जातो. तिथे गेल्यावर तो पाहतो की त्याचे सर्व सामान कोणीतरी लुटले आहे. त्यांच्या दुकानात ठेवलेले सर्व पैसेही चोरीला गेलेले त्याला दिसते. तो दुःखी आणि निराश होऊन घरी परततो आणि कलावतीला सर्व काही सांगतो. हे ऐकून कलावती खूप दुःखी होते. कलावती म्हणते, काळजी करू नका. आपल्या घरात अजूनही खूप पैसे आहेत आणि त्या त्या पैशाच्या मदतीने तुम्हाला पुन्हा व्यवसाय सुरू करता येईल. त्यानंतर कलावती तिच्या घराच्या तिजोरीला पाहते, परंतु तेही पूर्णपणे रिकामी दिसते. त्यातील सर्व सामान, सर्व पैसे चोरीला गेलेले असते. हे पाहून कलावती खूप दुःखी होते. हे कसे घडले हे तिला काहीच समजत नाही. कलावतीचा नवरा तिच्यावर खूप रागावतो आणि कलावतीला विचारतो, खरे सांग, घरात ठेवलेले सगळे पैसे कोठे गेले? कलावती म्हणते, अहो, दिवसभर मी घरीच होते. सगळे पैसे तिजोरीतच होते, परंतु आता सर्व पैसे गायब आहेत. हे सर्व पैसे कोणी चोरले मला माहीत नाही. कृपया तुम्ही शांत व्हा आणि आपण यावर नक्कीच काहीतरी उपाय शोधू. कलावतीचा नवरा म्हणतो, तू इतर लोकांना घरात बोलवून खाऊ घालणं, अनोळखी लोकांना घरात बोलवून याचं हे फळ आहे. त्यापैकीच एकाने आपल्या घरातून सर्व पैसे चोरले आहेत. कलावतीचा नवरा रागाच्या भरात तिला शिवीगाळ करतो. कलावतीची सासूही तिला खूप शिव्या देते आणि म्हणते, तू नेहमी शेजाऱ्यांना घरातील वस्तू देत राहतेस. विचार न करता कोणा कोणाचीही मदत करतेस. त्यापैकी एकाने घरातील सर्व पैसे चोरले आहे. सर्वजण कलावतीच्या वाईट साईट बोलत असतात. तेव्हा कलावती तिच्या नवऱ्याला सांत्वन देते. अहो, अजून माझे दागिने आहेत. मी माझे काही दागिने आपल्या शेजारणीला दिले आहेत. मी तिच्याकडून दागिने घेऊन परत येते. त्या दागिन्यातून आपल्यावरील सं हे संकट टळू शकते. असं बोलून कलावती त्या शेजारणीच्या घरी जाते, जिला ती दागिने दिले असते. परंतु ती तिथून मोठा धक्काच बसतो. परंतु ती तिथे गेल्यावर तिला मोठा धक्काच बसतो. तो पाहते तर तिची शेजारणी कोणी नाही. ती महिला घर सोडून कलावतीने दागिने घेऊन पळून गेलेली असते. कलावती निराश होऊन घरी परतते आणि तिच्या पतीला सर्व काही सांगते. कलावतीचे बोलणे ऐकून तिचा नवरा खूप चिडतो आणि कलावतीला शिव्यागाळ करू लागतो. कलावतीचा नवरा म्हणतो, अगं कलावती, तू मूर्ख आहेस. तुझ्यामुळे मी माझी सर्व संपत्ती आणि समृद्धी गमावली आहे. तुझ्या या दान देण्याच्या सवयीमुळे आज मला या समस्याला सामोरे जावे लागत आहे. ते काही नाही, आता तू या घरात राहू शकत नाहीस. तू आत्ताच या घरातून चालती हो. कलावती म्हणते, अहो तुम्ही हे काय म्हणत आहात? तुमच्याशिवाय या जगात माझे कोणीही नाही. तुम्हाला सोडून मी कुठे जाऊ? कलावतीचा नवरा म्हणतो, तू तुला वाटेल तिथे जा, पण या घरात राहू शकत नाहीस. तुझ्यामुळे माझे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. घर उद्ध्वस्त केलं आहेस. कलावती तिच्या नवऱ्याला हात जोडून विनंती करू लागते, हे स्वामी, असे बोलू नका. मी तुम कोणताही गुन्हा केलेला नाही. मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही. प्लीज मला घरातून बाहेर काढू नका. पण कलावतीचा नवरा तिचं ऐकत नाही आणि तो तिला घरातून बाहेर काढतो आणि म्हणतो, आता तू इथून चालती हो आणि परत तुझं तोंड दाखवू नको. तू नदीत उडी मारून जीव दिलास तरी चालेल, परंतु आता इथे राहू नकोस. अखेर नाईलाजाने दुःखी होऊन कलावती रडत रडत तिच्या घरातून निघून जाते. जाताना कलावती माता लक्ष्मीच्या मंदिरात जाते आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करते आणि म्हणते, हे आई, मी असे कोणते पाप केले आहे की माझी अशी अवस्था झाली आहे? हे लक्ष्मी माते, मी रोज तुझी पूजा करायचे, मग तू माझ्यासोबत असे का वागलीस? का तू माझ्या घरातून दृष्ट झालीस? हे आई, असा गुन्हा केला आहे की तू माझ्यावर रागावले आहेस? कलावती मंदिरात खूप रडते. मग ती विचार करते की माझा नवरा मला स्वीकारणार नाही, मग मी जगून तरी काय उपयोग? माझ्यामुळे माझ्या पतीची अशी वाईट अवस्था झाली आहे असेल तर मला जगण्याचा अधिकार नाही. असा विचार करून कलावती आपला जीव द्यायला नदीकडे जाऊ लागली. नदीजवळ जाऊन कलावती लक्ष्मीची प्रार्थना करते, हे देवी लक्ष्मी, आता तुझे मी तुझे प्राण त्यागवणार आहेत. तुझी भक्ती करण्यासाठी चुकले असेल तर मला क्षमा कर. मी माझ्या पतीशिवाय जगू शकत नाही आणि म्हणूनच मी आता नदीत उडी मारून जीव देत आहे. असे म्हणून कलावती नदीत उडी मारणारच होती, तेव्हा त्या ठिकाणी साक्षात लक्ष्मीची माता लक्ष्मी मा माता प्रकट होते. देवी लक्ष्मी कलावतीला म्हणते, मा कलावती तू थांब, काय करतेस? कलावती डोळे उघडून बघते आणि पाहते देवी लक लक्ष्मी तिच्या समोर उभी आहे. लक्ष्मी देवी लक्ष्मीला पाहून कलावती खूप आनंदित होते आणि ती सारखं देवीला नमस्कार करते आणि म्हणते, हे देवी लक्ष्मी, मला क्षमा कर, मी फार मोठे पाप करणार होते. देवी लक्ष्मी म्हणते, कलावती, ए कलावती, माणसाने कधी स्वतःचा जीव घेऊ नये, हे खूप मोठे पाप आहे. भगवंताने दिलेले शरीर असे नष्ट करू नये. कलावती म्हणते, आई, मला असह्य आहे. मा माझ्या पतीने मला सोडून दिले आहे आणि या जगात माझ्या नवऱ्याशिवाय दुसरा माझा कोणीच नाही. मी माझ्या नवऱ्याविन जगू शकत नाही, म्हणूनच मी माझा जीव द्यायला इथे आले आहे. देवी लक्ष्मी म्हणते, हे कलावती, मला सर्व काही माहीत आहे आणि मला हे देखील माहीत आहे की तुझ्या पतीने तुला सोडले आहे. हे सर्व तुझ्या चुकीमुळे घडले आहे. तू आझादतेपणे अशा काही गोष्टी दान केल्या होत्यास, त्यामुळे तुझे घर सोडावे लागले आहे. जी स्त्री आपल्या घरातील या वस्तू दुसऱ्यांना देते, मी त्याच्या घरात कधीच राहत नाही. मी या गोष्टीतूनच त्या गोष्टीतूनच मी घर सोडते. तेव्हा कलावती म्हणते, आई, त्या कोणत्या गोष्टी आहेत, कृपया मला सांगा. माझे घर सोडले आहे. देवी लक्ष्मी म्हणते, ए पोरी, आता तू लक्षपूर्वक ऐक. मी तुला त्या गोष्टी सांगेन ज्या कोणत्याही स्त्रीने इतरांना देऊ नयेत. जो कोणी या गोष्टी दान करते मी ते घर सोडते. हे कलावती, पहिली गोष्ट आहे पोळपाट लाटणं त आणि तवा. कोणत्याही महिलेने तिच्या घरातील पोळपाट लाटणं आणि तवा इतरांना देऊ नये. स्वयंपाकघरात या गोष्टींना सर्वाधिक महत्त्व आहे. या गोष्टीची शुद्धता सदैव राखली पाहिजे. या वस्तूपासून भगवान श्री हरी विष्णूसाठी प्रसाद बनवला जातो. त्याचबरोबर तव्यावर बनलेली पहिली भाकरी नेहमी गाईला खायला दिली जाते. म्हणून या गोष्टी नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवाव्यात. या इतरांना दिल्यास अशुद्ध होऊ अशुद्ध होऊ शकतात आणि त्याचा वापर केल्यास अशुभ शुद्ध परिणाम अशुभ परिणाम दिसतात. कलावती, तुझ्या स्वयंपाकघरातील पोळपाट लाटणं आणि तवा तू शेजाऱ्याला देऊन तू मोठी चूक केली आहेस. पुढे माता म्हणते, लक्ष्मी माता म्हणते की ए कलावती, आता दुसरी गोष्ट तू ऐक. घरात ठेवलेला झाडू तुझ्या शेजारणीला दिला आहेस. ती वस्तू ज्यामध्ये मी नेहमी राहते, प्रिय आहे, ती वस्तू शेजारणीला दिलीस, मग मी तुझ्या घरी कशी राहू? कलावती, जी बाई तिच्या घरातील झाडू दुसऱ्यांना देते ती मी तिचे घर सोडते. झा झाडूने घर स्वच्छ केले जाते. तिथे अस्वच्छता असते तिथे माझा वास असतो. कलावती, लक्षात ठेव, झाडू घरात लपवून ठेवावा. बाहेरच्या माणसांची नजर झाडूवर पडणार नाही अशा ठिकाणी झाडू ठेवावा. झाडू अत्यंत पवित्र वस्तू आहे, ज्याला पायाने स्पर्श करू नये आणि विष्ठेसारखी कोणतीही घाण कधीही झाडूने साफ करू नये. माता लक्ष्मी म्हणते, हे मा ये कलावती, आता तिसरी गोष्ट ऐक. स्त्रीने दागिने कधीही दुसऱ्याला देऊ नये. माझा वास दागिनेमध्ये सुद्धा आहे. स्त्रीचा सोळावा अलंकारमध्ये दागिन्याला खूप महत्त्व आहे. विवाहित स्त्रीने तिचे दागिने कधीही दुसऱ्याला स्त्रीला घालण्यासाठी देऊ नये. तिची स्त्रीला देते तिचे दागिने दुसऱ्या स्त्रीला देते ते आयुष्यात दुर्दैव सामान करा सामना करावा लागतो. चौथ्या गोष्टीबद्दल सांगते. संध्याकाळच्या पांढऱ्या रंगाच्या वस्तू कधीही दान करू नये. कलावती, तू संध्याकाळी दूध दान केले. संध्याकाळी दूध दान केल्यास जीवनात संकट येतात. कलावतीचे संध्याकाळच्या वेळी पांढऱ्या रंगाच्या वस्तू दान केल्याने माणसाच्या आयुष्यात अशुभ काळ येतो. माता लक्ष्मी म्हणते, मी कलावती, आता मी त्या सर्व गोष्टी सांगितल्या आहेत. ज्या वस्तू कधीही दान करू नये, या गोष्टी इतरांना उधारी किंवा वापरासाठी कधीही देऊ नये. कलावती म्हणते, हे माता, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे. मला या गोष्टीची माहिती नव्हती. कृपया मला क्षमा करा आणि आता त्याचे पश्चाताप करण्याचा मार्ग सांगा, प्रायश्चित करण्याचा मार्ग सांगा. देवी लक्ष्मी म्हणते, कलावती, तू आधीच प्रायश्चित केला आहेस. तुझ्या घरी परत जा आणि संपत्ती आणि समृद्धी तुला परत करत आहे. मा लक्ष्मी माता लक्ष्मी माता लक्ष्मी त्या ठिकाणावर अंतर्विलीन होते. मग कलावतीने माता लक्ष्मीचे आभार मानते आणि त्या ठिकाणावर घ घराकडे जाऊ लागते. तेवढ्यात कलावतीचा नवरा ति तिला शोधत शोधत तिच्या दिशेने येत असतो. तो कलावती इकडे येतो आणि तिची माफी मागतो आणि म्हणतो, कलावती, मला क्षमा कर, मी तुला खूप वाईट बोललो होतो. तू साक्षात माता लक्ष्मीची अवतार आहेस. माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला स आपली सर्व संपत्ती मिळाली आहे. आपले सर्व संपत्ती समृद्धी परत आले आहे. ज्याने आपली संपत्ती लुटली होती त्याने आपली संपत्ती आपल्याला परत केली आहे. परंतु तुझे नाव घेऊन माफ माफी मागितली आहे. सर्व माता लक्ष्मी स्वप्नात आली आणि मातेने आपल्याला कलावतीनं सर्व परत करण्याचे सांगितले आहे. सामना करावा लागेल अशी मा माताने आपल्याला चेतावणी दिली आहे. त्यामुळे सर्व धन नको आहे आणि आजपासून पुन्हा कधीच आम्ही चोरी करणार नाही, असे त्यांनी चोरांनी त्या चोरांनी सांगितले आहे. ऐकून कलावतीला आनंद झाला आणि तिच्या पतीसह घरी परतली. देवी लक्ष्मीच्या कृपेने कलावतीच्या घरात सुख समृद्धी परत येते आणि त्यानंतर कलावतीने तिच्या घरातील या चार गोष्टी इतरांना कधीच दिल्या नाहीत. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ आपल्या जवळच्या मित्रमैत्रिणीला नक्कीच शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की लिहा, जय श्री माता लक्ष्मी माता.